डोक शपथ घ्यायची आणि जाती जातीत भांडणं लावायचं काम करायचं. भारत देशात असा याच्यासारखा एकही मंत्री झाला नसल. आत्तापर्यंत महापुरुषांची जाती काढल्या, यानं एकट्याने महापुरुषांच्या जाती काढल्या. जो त्यांच्यापेक्षाही मोठा असल तो कदाचित एखाद्या वेळेस घेऊ शकतो. उदाहरणार्थ मी जर तुमच्या वयानं लहान असेल तर तुम्ही मला आरतुरं बोलू शकता. मी जर तुमच्यापेक्षा वयानं मोठा असेल तर मी तुम्हाला आरतुरं बोलू शकतो. महापुरुषापेक्षा स्वतःला मोठं समजा आणि म्हणूनच आणि मला म्हणतो केला पाचवी शिकलेला तुला माहिती आहे, याला माहीत सुद्धा नाही काहीच. अरे याने काहीच नाही होणार, हे असले घोषणा देऊ नका, त्याने काही नाही होणार. त्याला मीच नीट करतो, तुम्ही टेन्शन. त्याला महेश भाषा कळती, त्याला महेश भाषा कळते, मीच नीट करतो त्याला. हां, त्याला आत्ताच एक फिरल्यावर व्हायला लागले, आणखीन पुढं थांब म्हणा तो बऱ्याच दिवस, मग कळन तुला काय काय होतंय ते. बाथरूमात बाथरूमात गेला करायची, कारण तो आम्हाला डावचायला नव्हतं पाहिजे. आम्ही शांत होतो, डावचायची काही गरज नव्हती. त्यांनी विनाकारण डवचिलं आम्हाला. मला म्हणतो अभ्यास करत नाही, असं नाही की इकडं कोपऱ्या कापऱ्यात नाही ना, मी कोपऱ्या कापऱ्याला थोडा भेतो बरं का, कारण मी कोपऱ्या कापऱ्यात गेलो नाही. लय मंत्री माया मागं लागले ते कोपऱ्यात चल म्हणून. म्हणलं तूच जा एकटा, मी कोपऱ्यात येत नसतो. तुला काय बोलायचं इथं बोल, नाही तर व्यस्त. कारण मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे. कारण म्हणजे नाही. आणि ते येडपट म्हणतंय हे पाचवी शिकलेलं आहे मी, आणि याने अभ्यास केला पाहिजे. याला माहीत नाही, तीन दिवस घातले सरकारनं मी किती शिकलोय बघायसाठी, तीन दिवस. ते म्हणलं हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देत आहे, हे नेमकं किती शिकलेलं आहे बघा बरं. तीन दिवस परेशान होतो. मी बारावी शिकलेलं निघालो, कारण मी शिकलोच तेवढं. हे म्हणतंय पाचवी शिकलंय, हे ला माहीत नाही काही नाही, कोंकडं भरलं तर उगाच. परत म्हणतं लय बोलत आहे. काय सांगितलं माया मी लय शहाणा आहे का, तू तो बघ धोरण, मी मग बघतो, मग जात जाणं मी जाणं, माझ्या जातीला कसा न्याय द्यायचा आम्ही आमचं बघू, अभ्यास असून येत नसून नाही मला अभ्यास. पण आरक्षण निर्णयाच्या टप्प्यात आणलं का नाही, तो या बुडा खालून वरडं का नाही आरक्षण.
ह्यो हमेशा मायबाप मराठ्यांनो म्हणायचा, मी खुटी मारून ठेवली, असा छाती ठोकून सांगायचा. त्याच्या संग दोन तीन माकडे आहेत आणखीन, ते लय वाचित येत असं म्हणून कळत आहे. डोक्या इतकं पुस्तक आहे त्यांजवळ, नुसते पानं पलटीत येत. ते म्हणले आम्ही खुटी घालून ठेवली काहीतरी. म्हणलं तू ही खुटी काढून जर खुटा उपटून नाही ठेवला ना तर अवलाद नाही सांगणार. त्याच्या बुडा खालून आरक्षण काढून आणलं की नाही, बत्तीस लाख लोकांना आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळालं, बत्तीस लाख. आणि चोवीस डिसेंबरच्या नंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. तुला काय करायचं तर कर. मराठ्यांना देण्यासाठी कायदाच पारित होणार आहे. मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्यात. सत्तर वर्ष मराठ्यांच्या नोंदी लपून ठेवल्या होत्या. ज्या ज्या समित्या झाल्या, जे जे आयोग झाले, यांनी सरळ सरळ मराठ्यांना सांगितलं, तुमच्या नोंदी नाहीत, तुम्हाला आरक्षण देता येणार नाही. वर्गात जर यायचं असलं तर एक तर जात मागास सिद्ध असायला नसता त्या जातीच्या काही शासकीय नोंदी असायला ओबीसी समूहाला येता येतं. मराठ्यांनी सगळे निकष पार केले. गायकवाड कमिशननं मराठ्यांना बारा तेरा टक्क्यानुसार मागास सिद्ध केलं, तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. व्यवसायावर आधारित जाती निर्माण झाल्या आणि त्यानुसार एकोणीसशे सदुसष्ट ला एका शासन निर्णयावर आरक्षण देण्यात कोणालाही मागास सिद्ध केलं नाही. तिसरी गोष्ट, मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या तरीही मराठ्यांना नाही म्हणून सांगितलं गेलं. हे आत्ता सिद्ध झालंय. सत्तर वर्षापूर्वी मराठ्यांच्या नोंदी होत्या, पण यांनी यांच्या बुडाखाली लपून ठेवल्या होत्या. यांनी सरळ सांगायचं मराठ्यांच्या नोंदी नाहीत आणि मराठ्यांनी डोळे झाकून यांच्यावर विश्वास ठेवायचा. आणि इथंच खरा विश्वासघात मराठ्यांचा झाला. मराठा प्रत्येकावर विश्वास ठेवत गेला, लुटत गेले. अठराशे पाच पासून एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत आणि एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंत सरकारनं पुरावे शोधायला सुरुवात केली.
आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या. भारत देशावर मराठ्यांची एक जात अशी आहे की तिच्या शासकीय नोंदी सापडल्यात. मंडल कमिशनला तीन कामं सांगितले होते. ओबीसींची यादी तयार करा, ओबीसींची जनगणना तयार करा, ज्या जाती आरक्षणात घालायच्यात त्या जाती मागास सिद्ध करा. मंडल कमिशननं ओबीसीला आरक्षण देताना यातलं एकही काम केलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या ज्ञानात कुणी भर टाकावी, मी माझे शब्द वापस घेईन. मंडल कमिशन मंडल कमिशननं एकोणीसशे इंग्रजांना केलेली जनगणना उचलली,
Join our fitness community and never miss a beat. Follow us now.
Hello team, welcome back to Full Body H I I T training session. My name is Rahul Shetty and I'm gonna be your coach in today's workout. So guys, before we begin, I would want you to follow us on our Instagram page, which is Cult at Home, to get more updates about the programs that we shoot and also about the health and fitness content that we're posting there. All right? Before we move on to the warm-up, ensure you have your water bottle next to you because hydration is important in the training session for you to recover and perform better. We're gonna perform four warm-up movements, thirty seconds each movement of two rounds. All right?
त्याचा अहवाल बनवला आणि तो अहवाल व्ही पी सिंग सरकार समोर ठेवला आणि नव्वदला ओबीसीला चौदा टक्के आरक्षण सुरू झालं. म्हणजे ओबीसीची लोकसंख्या लोक लोकसंख्येच्या शंभर टक्के द्यायचं, शंभर टक्के आरक्षण फक्त एस सी ला आणि एस टी लाचे. मग नव्वदला जर मंडलनं तिला चौदा टक्के आरक्षण दिलं तर चार वर्षानं म्हणजे चौऱ्याण्णवला ते आरक्षण तीस टक्के झालं कसं?
याचं उत्तर सरकारकडं नाही. उदाहरणार्थ उदाहरण देतो तुम्हाला, जमन ना. समजा मी जळगावचा रहिवासी असं ग्राह्य धरा. मी नव्वदला इथल्या सरपंचाकडे गेलो. सरपंचाला म्हणलं, भाऊ माझ्या कुटुंबात चार सदस्य आहेत, याची नोंद करून घे. त्या सरपंचानं माझी चार सदस्याची नोंद नव्वदला करून घेतली. मी चार वर्षानं पुन्हा उठलो, ग्रामपंचायतमध्ये गेलो, तोच सरपंच होता. त्या सरपंचाला म्हणलं, भाऊ माझ्या कुटुंबात साठ सदस्य आहेत, एवढी नोंद करून घे. मी काय फॅक्टरी टाकली का? चार वर्षात साठ सदस्य झाले कसे? चार वर्षात तुमची साठ टक्के लोकसंख्या झाली कशी? ते वरचं सोळा टक्के मराठ्यांचं आरक्षण आहे, तुमचं तुम्ही घ्यावं, आमचं आम्हाला द्यावं, जास्तीचं खाऊ नका. वरच्या सोळा टक्के आरक्षणाचे नऊ उपवर्ग बनवले. एक उपवर्ग जर बनायचा असला तर समितीची शिफारस असल्याशिवाय उपवर्ग बनवता येत नाही. कोणत्या देता खैरात असल्यासारखं मराठ्यांचं आरक्षण एका रात्रीत वाटून टाकलं. याच्यातला दुसरा पर्याय सांगतो. ओबीसी तू बांधव आणि वंजारी बांधव वेगळा झालाय. एन टी आणि व्हीजेएनटी म्हणून त्यांचा वेगळा प्रवर्ग केलाय, म्हणजे त्यांचंही आरक्षण मागत नाही. त्यामुळं त्यांनी मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करण्याची गरज नाही. एस सी आणि एस टीचं आरक्षण आपण मागत नाही, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. ओबीसी ते राहिलेल्या छोट्या जाती एकोणतीस बाहेर पडल्यात, एकोणतीस. त्यांचं म्हणणं आहे हा आम्हाला नाही, हे येवल्याचं ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, आमचा वेगळा प्रवर्ग करा, आम्हाला वेगळं द्या, आमचा छोट्या छोट्या जातीचा फायदा होत नाही. तोलेच या काही कार्यक्रम आहे बा, तो दम्म होऊन दे जरा. मला सध्या वरूनच बघत आहेत ते सगळे, खाली उतरतच नाहीत. फिरव पण जरा लांबून फिरव, देण येतोय आलाय काय तो खरं बोलतो बघा. मला ते एक लय मी तर तरी आरक्षण प्रक्रियेत आणलं की नाही निर्णयाच्या? अर्ध मंत्रिमंडळ फाईलच घेऊन पळत आहे आरक्षणाची, त्याला इमानच आहे. जाय दिल्लीला आणि मुंबईला नुसते पळत येत. अभ्यास येत का नाहीत? तुला जर एवढा अभ्यास येतो तू मध्ये जाऊन बेसन खाल्लंच कमून. आयला खरं बोलत बरं का ते, त्यातले आवडतं मला तेवढं. तेव्हा म्हणतो त्याला काय माहिती मध्ये बाजरीच्या भाकरी बेसन आणि कांदा मिळतो, मग काय कोणी भर मिळत होतं रस करून खाय पिय जाय त्याचा. जस काय का लढाई जिंकून आला असं सांगतोय. एक तर महाराष्ट्र सदन सगळं वरबडून खाल्लं, माहीत माहीत हिस्ट्री काढायला गेला देव. मी लय तो मला सगळं माहीत झालं आता. तुला लय मी लय नमुना डेंजर आहे, मी खानदानी शेतकऱ्याचं पोरग, तुला उलट पालटच करीन. म्हातारपणाला आपलं गपचीप खायचं दिलं सोडून उगाच डोकं लावितय आणि डोक्याला हात लावून मला सांगतोय मी काय उगाच पांढरा झालो नाही, मला म्हातारा म्हणतो, मी खूप आंदोलन करून झालो आणि डोक्याला हात लावतो वर एका केस नाही, नुसतं बरळत.
What kind of valuation parameter do you think you would, you know, look at that to identify, okay, this is still part of the trend and there's still some room to grow?
Megatrends investing is like truly behaving like an investor.
Every megatrend uh, goes through two cycles.
काय गरज आहे का नादी लागायची? मी वीस पंचवीस दिवस गप्प बसलो होतो. तेव्हा म्हणला मा एकट्याच्याच मागं लागली. म्हणलं जाऊन द्यावा द्या सोडून, कशाला मागं लागायची याच्या. आंबडला येऊन काही टोकरायची गरज होती का? तिथं आलं आणि टोकरीत बसलं. मी तसं असतो टप्प्यात आला की वाजेलाच. मग ते कोणी असो, मी मरायला फिरायला भेटत नाही, मरायला फिरायला भेट नाही. मग हे पोरं बी तसेच निभारेत. हा, छातीवर गोळ्या झेलल्यात आम्ही छातीवर या मराठा समाजासाठी. मोजत नाहीत आम्ही कोणालाच आणि मोजणार बी नाही. माझे वीसच पोरं काफी आहेत. माझे याचा अर्थ तुमचे सुद्धा मराठ्यांचे, पण माझ्या संग असणारे त्यांची चपळाई किती आहे फक्त तुमच्या लक्षात येईल. आणखीन एक दीड घंटा जाऊ द्या आणि ते दिसून द्या, मग आमच्या पोराची चपळाई काय तुम्हाला दिस. ते हुकलाय आमच्या कचाट्यातून आत्ता. आम्ही कोणालाच भेट नाहीत. मायबाप मराठ्यांना यांनी आम्हाला शत्रू मानायला चालू केलं, आम्हाला दुश्मन मानायला चालू केलं. मायबापांनो आम्ही काय चूक केली? मराठा समाजाच्या वेदना मांडल्या, माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्रास मांडला. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी केली म्हणून चूक केली का? आमचं काय चुकलं? आमच्या सरकारी नोंदी असताना तुम्ही आम्हाला आरक्षण नाहीत. जर एक टाकले. आम्ही ही वेदना मांडली म्हणून चूक केली का? तुम्ही जर ह्या आणि मी तुम्हाला मला शत्रू मानत असाल तर मी तुम्हाला भेट सुद्धा नाही, मोजणार सुद्धा नाही. तुम्हाला काय करायचं तर करा. मी माझ्या मराठा समाजासाठी लढणार, त्यांना जिंकवणार सुद्धा. आपण आत्ताच ऐंशी टक्के लढाई जिंकली, आता फक्त वीस टक्के राहिली. तुम्ही सावध व्हा, बेसावध राहू नका. आरक्षण असलेला मराठा आणि आरक्षण नसलेला मराठा दोघांना एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून तुमच्या पाय पडायला तुमच्या दारात आलोय. अशी संधी आता वायाला घालू नका. रक्ता मासाचे नसलेले एकत्र आलेत आणि त्यांनी मराठा संपावं या दृष्टिकोनातून वेढा टाकलाय. या यांचं षडयंत्र आपल्याला मोडून टाकायचंय. यांचं षडयंत्र यशस्वी होऊ देऊ नका.